डोंबिवलीत घडलेली एक धक्कादायक घटना सध्या सगळीकडे चर्चेत आहे. समाजाला मार्गदर्शन करणाऱ्या आणि विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकाने चुकीचा मार्गाचा अवलंब केला हे ऐकून प्रत्येकजण आश्चर्यचकित झाले आहे. मानपाडा पोलिसांनी अटक केलेल्या शिक्षकाचे नाव Rahul Tiwari असून तो उल्हासनगरमधील एका प्रतिष्ठित शाळेत शिक्षक म्हणून काम करत होता. वरकरणी आदर्श शिक्षक, सुसंस्कृत आणि सन्माननीय व्यक्तिमत्व अशी त्याची प्रतिमा होती. परंतु त्याच्या आयुष्याच्या मागील बाजूस मात्र काळी कथा दडलेली होती. राहुल तिवारीवर अनेक महिलांना प्रेमाच्या जाळ्यात अडकून फसवल्याचा गंभीर आरोपसुद्धा आहे. हे प्रकार गेल्या अनेक वर्षापासून सुरू असल्याचे उघडकीस आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा प्रकार दोन हजार अकरा सालीपासून सुरू झाला आहे. त्यावेळी राहुलचे एका शिक्षिकेसोबत संबंध आले. बोलण्यातून मैत्री झाली. मैत्री हळूहळू जवळीकीमध्ये आणि शेवटी प्रेमसंबंधात बदलली. ही नाती इतके पुढे गेली की दोघांनी एकत्र राहण्याचा सुद्धा निर्णय घेतला. दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. या काळात त्यांना एक मूल सुद्धा झाले आणि मग त्या महिलेला वाटले की आता हे नाते कायमचे असेल. राहुल तिच्यासोबत सुखी संसार करेल आणि आपल्या मुलाला सुद्धा तो घडवेल. मात्र राहुलच्या मनात काही वेगळेच होते. मुलाच्या जन्मानंतर राहुलचे खरे रूप पुढे आले. त्याने केवळ त्या महिला शिक्षिकेला सोडले नाही तर मुलाकडेही पाठ फिरवली. चौदा वर्ष चाललेल्या या नात्याचा शेवट विश्वासघाताने झाला आणि त्यानंतर पहिली महिला सोडून दिल्यानंतर राहुलने दुसरे लग्न केले. समाजात आपली प्रतिमा टिकवण्यासाठी, लोकांना आपण जबाबदार आहोत असे दाखवण्यासाठी त्याने एका तरुणीशी लग्न केले. लग्न झाल्यानंतर काही दिवस सर्व काही ठीक चालले होते, परंतु नंतर राहुलचे वर्तन हळूहळू बदलत गेले. सतत भांडण होणे, शिवीगाळ, मानसिक त्रास देणे आणि शारीरिक छळ सुरू झाले आणि म्हणून त्याच्या अशा वागण्यामुळे दुसरी पत्नीसुद्धा वैतागून गेली होती आणि ती वैतागून माहेरी निघून गेली आणि म्हणून राहुलचे दुसरे लग्नसुद्धा अपयशी ठरले. एवढंच नव्हे तर राहुल दुसरं लग्न मोडल्यानंतरही थांबला नाही. त्याने तिसऱ्या एका तरुणीला आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवले. गोड गोड आश्वासने, प्रेमाचे खोटे दाखवे करून त्याने तिच्याशी संबंध प्रस्थापित केले. असे असले तरी हा देखील फसवणुकीचाच प्रकार ठरला. काही दिवस तो संबंध टिकला आणि त्यानंतर त्याने तिलाही सोडून दिले. महिलांची फसवणूक करणे हे जणू त्याचे आयुष्यच झाले होते. आणि इतक्या मोठ्या काळात राहुलने किती महिलांना फसवले याची निश्चित माहिती अद्याप पोलिसांना लागली नाही. परंतु पहिल्या महिलेनं म्हणजेच शिक्षिकेनं अखेर धीर दाखवून मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तिने दिलेल्या माहितीनुसार राहुलने चौदा वर्षे तिला खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवायला भाग पाडले आणि सतत तिच्या भावनांचा गैरफायदा सुद्धा घेतला. मुलाच्या जन्मानंतर जबाबदारी टाळली आणि दुसऱ्या तरुणीशी लग्न करून तिला सुद्धा आयुष्यभरासाठी फसवले. या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत राहुल तिवारीला अटक केली आहे. सध्या तो पोलीस कोठडीत असून त्याची कसून चौकशी सुरू आहे आणि पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. आणखी किती महिलांची राहुलने फसवणूक केली याचा ते शोध घेत आहेत. अशा या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे, कारण शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांना ज्ञान देणारा, समाजाला दिशा दाखवणारा, कुटुंबासाठी आदर्श मानणारा माणूस जर तोच अशा प्रकारे महिलांना फसवणूक करत असेल, ही बाब अत्यंत गंभीर मानली जात आहे. समाजातील लोक प्रचंड संताप व्यक्त करत आहे. अशा शिक्षकाला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी अशी समाजाची मागणी आहे. आणि म्हणून या संपूर्ण घटनेतून आपण सगळ्यांनी धडा घ्यायला हवा. पहिला धडा म्हणजे कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नये. सुशिक्षित आहे, मोठ्या पदावर आहे म्हणून तो चांगलाच असेल असे गृहीत धरणे सुद्धा चुकीचे आहे. दुसरा धडा म्हणजे महिलांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. पहिल्या महिलेने म्हणजे शिक्षिकेने जर तक्रार दाखल केली नसती तर कदाचित राहुल अजूनही इतर महिलांना फसवत राहिला असता. तिच्या या धैर्यामुळे आज सत्य बाहेर आले. तिसरा धडा म्हणजे समाजाने अशा लोकांविरुद्ध एकत्र उभे राहायला हवे. एका व्यक्तीचे चुकीचे वर्तन अनेक कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना थारा न देता गुन्हेगारांना उघड करणे गरजेचे आहे. राहुल तिवारीचे हे प्रकरण एक साधा प्रेमसंबंध किंवा लग्नातील वाद नाही, तर सलग महिलांची फसवणूक करून केलेला गंभीर गुन्हा आहे. त्याच्या या कृतीमुळे अनेक महिलांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे, मुलांचे भविष्य धोक्यात आले आणि समाजात शिक्षक या पदाची प्रतिमा मलिन झाली. या सर्व प्रकाराकडे केवळ पोलिसांची जबाबदारी नसून न पाहता प्रत्येकाने समाजातील जबाबदारी म्हणून लक्ष द्यायला हवे. गुन्हा कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी एक दिवस तो उघडकीस येतोच. गुन्हेगार कितीही हुशार असो, कितीही सन्माननीय पदावर असो, न्यायव्यवस्थेच्या नजरेतून आणि समाजाच्या जागृतेतून तो सुटू शकत नाही. या घटनेने आपल्याला हेच शिकवले आहे की सत्य कायम उघड होते आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हेच योग्य आहे. म्हणून मित्रांनो, ही घटना आपल्याला समाजात जागरूक राहण्याचा आणि चुकीच्या प्रवृत्तीचा विरोध करण्याचा धडा देते. गुन्हेगार कितीही प्रतिष्ठित वाटला तरी त्याला शिक्षा नक्कीच होते. तुमचे या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.